नमस्कार मित्र हो, काल फ्रीहोल्ड करायची जी अवधी होती तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, ती काल संपली आणि जवळजवळ साडेसहा महिने ही स्कीम चालली. तर मी हा व्हिडिओ एक अपील श्री एकनाथ शिंदे आपले सी एम, श्री देवेंद्र फडणवीस आपले डेप्युटी सी एम आणि श्री राधाकृष्ण विखे पाटील आपले महसूल मंत्री यांना करतो आहे की ही स्कीम संपली. त्याच्यामध्ये दोन पर्याय दिले गेले. एक म्हणजे फ्रीहोल्ड करायला पाच टक्क्यामध्ये करता येईल, त्याला स्वयं पुनर्विकास ही अट होती. दुसरी अट अशी होती की पंचवीस टक्के अतिरिक्त जागा ही प्रधानमंत्री आवास योजनेला त्या त्यांच्या गव्हर्मेंटच्या दराने द्यायची. आणि त्याच्यामध्ये असं होतं की दोन वर्षामध्ये पुनर्विकास, स्वयं पुनर्विकास झाला पाहिजे, सुरू झाला पाहिजे आणि नंतर मग नाही झालं तर परत दोन वर्षाचं एक एक्सटेन्शन मिळेल, त्याच्यामध्ये सुरू व्हायला पाहिजे. आणि नाही झालं तर मग त्या चार वर्षामध्ये तर ती जम रक्कम जप्त होईल आणि जमीन परत पूर्वीच्या ज्या स्टेटस होती वर्ग दोन किंवा वर्ग एक त्याच्यामध्ये ती कर करण्यात येईल. आता हे सगळं झालं, पण प्रश्न असा येतो की दुसरं कंडिशन अशी होती की दहा टक्क्यामध्ये तुम्ही स फ्रीहोल्ड करू शकता, त्याच्यामध्ये काही अट नाही आहे. तुम्हाला सेल्फ रिडेव्हलपमेंट करायचं आहे, तुम्हाला बिल्डर रिडेव्हलपमेंट करायचं आहे, तुम्हाला ज जागा अशीच ठेवायची आहे, तुम्ही ते काही करू शकत होता. आता बहुतेक सगळ्या सोसायटीजना फ्रीहोल्ड करून तर पाहिजे. पहिली अट जरा जाचक आहे. जाचक म्हणजे म्हणण्यापेक्षा अवघड आहे, कारण त्याच्यामध्ये स्वयं पुनर्विकास, प्रधानमंत्री आवास योजना हे सगळं करायला सोसायटीमध्ये एवढं अव देऊन त्याच्यामध्ये फिजिबिलिटी राहते की नाही, या सगळ्या गोष्टी आहेत. तर त्यामुळे बहुतेक सगळ्यांचं लक्ष हे दहा टक्क्यावरती आहे, ज्याच्यावरती काही कंडिशन नाही आहे. आता दहा टक्के ही खूप अमाऊंट मोठी पडते सोसायटीजना एकाच वेळेस द्यायला. आणि म्हणून मला मी दोन गोष्टीसाठी आपल्याला विनंती करतो आहे, मान्यवरांना विनंती करतो आहे. दोन नाही, इनफॅक्ट तीन आहेत. बेसिकली तुम्ही जर हे जर करत असाल फ्रीहोल्ड तर दहा टक्क्यामध्ये एक तर तुम्ही त्याचं प्रोसेसिंग टाईम जे आहे ती तुम्ही त्याच्यामध्ये एक महिना, दीड महिना असं काही प्रोसेसिंग टाईम म्हणजे शासनामध्येच तुम्हाला तुम्ही त्यांना हे दिलेलं आहे की तीन महिन्यात तुम्ही करा वगैरे वगैरे. आता मागे जी स्कीम झाली त्यामध्ये सहा महिने झाले तरी अजून झालं नाही. पण हे जी अट असते की तीन महिन्यात प्रोसेसिंग करा आणि सहा महिन्यात प्रोसेसिंग करा, हे जरा सोसायटीजना अवघड जातं, कारण त्या तीन महिन्यामध्ये पुष्कळ वेळा मेंबरशिप अप्रुव्हल्स किंवा त्याचे व्हायलेशन्स क्लिअर करायला पाहिजे. अच्छा, ते सहा महिन्यानंतर समजा किंवा एक महिन्यानंतर जेव्हा काही पेपर्स घेऊन फ्रीहोल्डचे सगळे पेपर्स झाल्यानंतर पेमेंट करण्यासाठी मुदत फक्त तीन आठवडे आहे.
आता ही स्कीम आहे गृहनिर्माण संस्थेसाठी आणि गृहनिर्माण संस्थांना हे तीन आठवड्यात पेमेंट जमवणं अवघड आहे. आणि दुसरं म्हणजे हा जो एक छोटासा काळ आहे त्याच्यामध्ये लोकांनी अप्लाय पण केलेला आहे, पण समजा उद्या लगेच काहीतरी तीन महिने सहा महिन्यांनी जर स्कीम ती पैसे भरायची आली तर ते पुष्कळजणं भरणार नाहीत. म्हणून आम्ही पुष्कळ वेळा त्याचं गोष्ट अशी म्हणतो की हे जरा वाढवून पाहिजे वगैरे. पण अजून एक गोष्ट म्हणजे ह्याचे कंप्लायन्स डॉक्युमेंटेशन वगैरे ज्या इश्यूज आहेत ते पण त्या वेळेत आपलं आम्हाला जम जमेल की नाही हा पण प्रश्न येतो. म्हणजे समजा एक महिन्याचा मुदत दिलेली आहे, त्यामध्ये जर मेंबरशिप अप्रुव्हल्स राहिलेले असतील, सभासद हस्तांतरणचं अप्रुव्हल राहिलेलं असेल, तोपर्यंत कलेक्टर ते फ्रीहोल्डचं काम घेणार नाही. ही एक बाब झाली. आणि मग अशा वेळेस मग काय होतं की आणि मग नंतर ते करता करता समजा तीन महिने गेले किंवा काय, आणि मग का कलेक्टर काय त्याला कॅन्सल करणार का की ह्याच्यावरती व्हायोलेशन्स आहेत का म्हणून त्याला रिजेक्ट करणार का, हा प्रश्न येतो. तर दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये समजा जिथे बिल्डर बिल्डर आहेत आणि त्यांच्याकडे पेमेंट देण्याची ताकद आहे ते करू शकतील, पण सगळेच रिडेव्हलपमेंटला जात नाही आहेत, काही कालांतराने जातील. अल्टिमेटली सगळ्यांनाच जायचं आहे, काही दहा वर्षाने जातील, काही पाच वर्षाने जातील, काही पंचवीस वर्षाने जातील, पण प्रत्येकाला फ्री होल्ड करून ठेवायचं आहे. तर हे सगळे गोष्ट असल्यामुळे आणि स्कीम फक्त सहा महिन्याची, तर माझ्या मते मागे जसं पाच वर्षाची स्कीम तुम्ही दिली होती ज्याच्यामध्ये पंधरा टक्के आणि पंचवीस टक्क्याने फ्री होल्ड करण्याची प्रयत्न झाला, आता तर सहा महिन्याची जर हे असेल आणि त्यामध्ये एक महिना प्रोसेसिंग आणि तीन मै आठवडे पेमेंटसाठी, असं छोट्याशा तुकड्या म मुदतीमध्ये मेंबरशिप सोसायटी ट्रान्सफर फ्री होल्डचं पेमेंट हे सोसायटीना नाही जमणार आहे. माझी विनंती आहे की एकतर तुम्ही पेमेंटचे जे टर्म्स आहेत तीन वर्ष वगैरे असं काहीतरी करा, तीन वर्षात पेमेंट करता आलं पाहिजे, किंवा त्याच्याहून अधिक चांगलं असं होईल की तुम्ही ही स्कीमच तीन वर्षासाठी ठेवा आणि हे पेमेंटचे जे टर्म्स आहेत ते पण तुम्ही त्याच्यामध्ये एक वर्ष दोन वर्ष असं करून घ्या, जर तुम्ही तीन वर्षाने वाढवून देत असाल तर. अशा तऱ्हेने केलं तरच गृहनिर्माण संस्थांना ह्या स्कीमचा बेनिफिट घेता येईल. नाहीतर मग असं होईल की पुष्कळ जणांचे रिजेक्ट झाले आणि खरं त्यांचं झालं असतं पण पेपरवर्क वगैरे पेंडिंग असल्यामुळे त्यांचं रिजेक्शन होण्याची शक्यता आहे. माझी सी एम साहेबांना, डेप्युटी सी एम साहेबांना, रेव्हेन्यू मिनिस्टर, महसूल मंत्र्यांना विनंती आहे की ही वर मुदत जी आहे ती प्लीज तीन वर्षाने वाढवून द्या, कमीत कमी वाढवून द्या आणि काही पेमेंटचे फॅसिलिटी द्या. पूर्वी पण ब्रिटिशर्स जेव्हा होते ते दहा दहा वर्षांनी पेमेंट कलेक्ट करायचे. आता आपण तर एका डेमोक्रसी म्हणजे लोक लोकशाहीत आहोत, मग लोकांसाठी एवढं तुम्ही करू शकता. लोकांना वेळ दिला तर लोक हे पेमेंट देतील.
माझी रिक्वेस्ट परत एकदा खूप विनंती करतो की तीन वर्षाची मुदत वाढवून द्या आणि पेमेंटची फॅसिलिटी द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.